POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर तब्बल 2 महिन्याने हाती लागलेल्या आरोपीने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पलायन केल्याची घटना जुन्नर शहरात 26 जानेवारी रोजी रात्री घडली. आळेफाटा पोलिसांनी पॉस्को कायद्याअंतर्गत पकडलेल्या आरोपीला आळेफाटा पोलीस ठाण्याचे कर्मचारी जुन्नर सब जेलमध्ये ठेवण्यासाठी घेऊन जात असताना जुन्नर शहरातील परदेशपुराजवळ आरोपीने वाहनाचा दरवाजा उघडून अंधाराचा फायदा घेत हतकडीसह पळून गेला. आळेफाटा पोलिसांनी आरोपीचा पाठलाग केल्यानंतरही आरोपी सापडला नाही. त्यामुळे जुन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. अजय तानाजी मुठे, वयवर्ष 22, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर असे पळून गेलेल्या आरोपीचे नाव आहे. आळेफाटा पोलीस ठाण्यातील अंमलदार भुजन नारायण सुकाळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 26 जानेवारी रोजी अंमलदार भुजन सुकाळे, होमगार्ड कबीर सय्यद आळेफाटा पोलीस ठाण्यात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 716/2023 मधील पोलीस कोठडीमध्ये असणारा आरोपी अजय तानाजी मुठे याला पोलीस वाहनाने जुन्नर सबजेलमध्ये जमा करण्यासाठी नेत असताना जुन्नर शहरातील परदेशपुरा येथे 9 वाजेच्या सुमारास आरोपीने वाहनाचा उजव्या बाजूचा दरवाजा उघडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. आळेफाटा पोलिसांनी आरोपीचा पाठलाग केल्यानंतरही आरोपी सापडला नाही. त्यानंतर जुन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. Bureau report, AB news network, Alephata.